निर्मला भालेराव यांचं उपोषण आणि प्रशासनाची कारवाई जनतेच्या हक्कांवर गदा घालण्याचा एक प्रयत्न आहे. बागवान बनकर गंगापूरमध्ये अहिरे आणि इतर भ्रष्ट प्रशासनिक अधिकाऱ्यांनी शासकीय योजनांमध्ये अनियमितता आणि भ्रष्टाचार केला आहे. भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी नेमलेले अधिकारी अहिरे हे कार्यकर्त्यांची व जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करून प्रकरणाला दाबण्याचा आणि भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून प्रयत्न करत आहेत. प्रशासनाने जनतेच्या समस्यांकडे संवेदनशीलतेने पाहून त्यांचं शोषण थांबवण्यासाठी कठोर कारवाई करावी. रोजगार हमी योजनांतील भ्रष्टाचारावर चौकशी केली जावी आणि महिलांच्या हक्कांसाठी लढा उचलावा. जनतेच्या हक्कांसाठी हे आंदोलन पूर्णपणे समर्थन करण्यास तयार आहे, अशी माझी प्रार्थना आहे.
हॅलो.
हा भगवान भाऊ,
हां, कुठं आहे साहेब?
मी आता याला आहे गंगापूर.
अच्छा, हां. मला एक सांगा साहेब, आज ऑफिसला सुट्टी आहे, बरोबर आहे? आणि ऑफिसवर
ऑफिसला सुट्टी नसते दादा. ऐका ना तुम्ही, आमचं एकच शब्द ऐका. आपण चौकशी शुक्रवारपासून चालू केलेली आहे, तर त्याच्यात मागं पुढं आपण कधी करू शकतो आणि आज सुट्टीचा विषय नाही आहे.
तर मला काय म्हणतो,
शिवसाहेबांनी आमचे कार्यालय चालूच आहे.
अच्छा, काय अडचण अडचण नाही, पण विषय असा आहे का आज ऑफिसला सुट्टी असतानाही तुम्ही मुद्दाम म्हणून आज चौकशीला चालतो.
हा हा आता मी तुम्हाला मी म्हणू, ऐका ना ऐका ना दादा, ते काही एका दिवसात होणार आहे का? आता तुम्ही आता एका सर्कलचे गावं दिलेले आहे.
हे तुम्हाला आज आज तुम्हाला प्रश्न पडला, पण विषय असा आहे का तीस तारखेला तुम्हाला पत्र दिलं, शिवसाहेबाला तुम्ही बोलायचं, आम्ही लगातार एक दिवस सुद्धा खाली करा, तुम्ही आज तीन दिवस गॅप दिला.
नाही नाही नाही, लगातार तसं नाही आहे दादा. आम्हाला घरकुलाचे बी लोकांना करणं आहे, ते पण महत्वाचं आहे.
ते तुमचा प्रश्न आहे, तो आमचा प्रश्न नाही.
जीपीटी
ऐकून घ्या, आज शासकीय सुट्टी आहे त्या बाईला, आज तिच्या नातेवाईकाचं लग्न आहे आणि त्या बाईशिवाय तुम्हाला चौकशी करता येणार नाही.
ठीक आहे ठीक आहे ना, मग ऐका ना बनकर भाऊ, जाऊ द्या ना त्यांना. ऐका ना, अरे ऐका ना, अरे तुम्ही ऐका ना राव, तुम्ही ठीक आहे ना, काही हरकत नाही आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही आहे. नका येऊ द्या, आम्ही काही चौकशी करत नाही आहे, पण त्याचं ते रेकॉर्ड आहे ते तर.
चौकशी करा तुम्ही, चौ चौकशी आवर्जून करा.
हां,
हे यांचं पितळ उघडं पडं पाहिजे. तुम्ही नरहरी राजनगावमध्ये एक ते सव्वीस रजिस्टर असताना सुद्धा तुम्ही आहे ना एकच रजिस्टर पाहिलं आणि तेच चौकशी करू लागले ना, आम्हाला येड्यात काढ तुम्ही.
तिथं ऐका ना ऐका ना, येड्यात वगैरे काही काढायचा विषय नाही. तिथं ग्राम ओरिजिनल ग्रामसेवक कोण आहे तिथं?
तुम्ही बीडीओ आहे साहेब, ऐका, तुम्ही बीडीओ आहे ना, तुम्हाला समजत नाही का का त्या ठिकाणी किती किती रजिस्टर आहे म्हणून?
काय मला समजायचं नाही समजायचं तुम्ही नाही विचारू शकत, ते आम्हाला सगळं माहिती असं आहे, ऐकून घ्या.
तो भाग नाही, एक ते बा बावीस लाख रुपये ते लोकांना पांढरा रस्त्याचे काढले.
पण तिथं तो ओरिजिनल जो ग्रामसेवक आहे, मूळ ग्रामसेवक, तो प्रयागराजला गेलेला आहे.
कोणता ग्रामसेवक तिथं? ते वाघ साहेब, वाघ साहेब आहेत तिथं, ते वाघ साहेब ग्रामसेवक, ते बाईनं चार्ज घेतलेला आहे.
हो ना हो ना, मग ते
तुम्ही त्यांना हा हा केलं आणि आम्हाला येड्यात काढलं.
ऐका साहेब, तुम्ही तक्रार केलेली नाहीये, उगं नका तुम्ही वाद घालू. मी तुम्हाला सांगा लागलो की ते वाघ आल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा करू.
नाही, वाद नाही घालत तुम्हाला माझे बाबा, तुम्ही आपले माणसं आहे, जय भीमचे आहे, म्हणून मी तुमची कदर करतो.